मी एवढा खुश, मोकळा आणि एवढा म्हणजे असं गुंगलेलो घरात, काही फरक पडला नाही या पावसात. आता मग खेडमधला जगप्रसिद्ध वडापाव जगबुडी. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी मला तुमच्यासोबत काय बोलायचं आहे. मी आता पुण्यातच आहे, पण हा व्हिडिओ माझ्या सासरवाडीचा आहे. मी पहिल्यांदा गेलो खेडमध्ये आणि असं वाटलं की घरी आलो भाई, खरंच असं असं वाटलं घरी आलो. खूप दिवसांनी निवांत होतो मी. मी अंकिताच्या मम्मी पप्पांना मम्मी पप्पाच म्हणतो. तर मी गेलो तेव्हा मम्मीनी सगळ्यात आधी माझा फेवरेट चकुल्या केल्या, चकुल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पुरणपोळी आणि भात, आमटी, कटाची आमटी केली. म्हणजे जे पण काय बनवत होते ते माझं फेवरेट होतं आणि मी निवांत होतो. म्हणजे मी पूर्ण 2 दिवस डोक्यात माझ्या काहीच नव्हतं. आणि मी घरातला जास्त व्हिडिओ नाही बनवू शकलो, कारण मी एवढा खुश, मोकळा आणि एवढा म्हणजे असं गुंगलेलो घरात की मला फोनच घ्यायचा हातात आठवणीत नव्हतो. निवांत झोपलेलो बाई मी. 17-18 वर्षानंतर एवढा निवांत, डोक्यात काही नाही, असं झोपलेलो बिंदास्त, निवांत उठलो, निवांत झोपलो, आरामात चाललेलं. घरात कसं चालतं आपलं मस्तपैकी, इकडं तिकडं फिरा, बोंबलत, म्हणजे काय काम धंदा नाही, फक्त निवांत पडून राहायचं. त्यामुळे जास्त व्हिडिओ केला नाहीये, पण जेवढा पण आहे खूप भारी आहे आणि माझ्या लाईफमधले खूप बेस्ट 2 दिवस होते. जसं मी घरात असतो ना तसं होतं. मला जरा पण असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा आलो इथं किंवा पहिल्यांदा राहतो ह्या घरात. मला माझंच घर वाटलं. एवढं त्यांनी मला चांगलं म्हणजे असं कम्फर्ट करून दिलेलं. परत पप्पांनी मला खेड पण फिरवलं, जेवढं पण फिरवलं तो म्हणजे दही हंडीमुळं, पावसामुळं तिकडं इथं भयंकर पाऊस होता तिथं. मग मला खेड फिरवलं, पण एवढं भारी वाटलं. मला फक्त हे बोलायचं आहे. सो आता व्हिडिओ बघा, एन्जॉय करा. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला, तुम्हाला फोन कशाला करताय भाई, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ चालू होईल आता.
सो घरी आलो, जेवण पहिले तर आंघोळ केली, जेवलो आणि झोपलो आणि आता उठलो. आता वाजले 5:30. आता गाडी इथनं काढून तिथं घ्यायची जरा, कारण ही गाडी काढायची आहे. आणि आम्ही मंदिरात चाललो आहे आता, काळकाई देवीचं मंदिर आहे. सो इथं चाललो. इथं कसलं भारी वातावरण आहे बघा ना, सगळीकडे शांत मस्त असं वातावरण आहे. आणि हे घर आहे अंकिताचं. गाडी जरा पुढं घेऊ. तर हा झाडाचा बुडका आहे एवढा मोठा.
त्यांच्यात लय भारी येतो फोटो. माझा जरा ब्लर येतो, क्लिअर येत नाही माझा.
तो पलीकडचा का?
लय मोठा कार्यक्रम झालेला कल्चर मधला.
हा, जो झाडाखाली आहे तो सोन्याचा कळस आहे. आम्ही दहीहंडी बघायला थांबलोय, जे की ब्रिजच्या खालीच आहे. काय दिसत नाही, ब्रिजच्या खाली, ब्रिजच्या खाली. कुठली नदी? जगबुडी. ही जगबुडी नदी आहे. आणि ते तुटलंय ते काय असंच आहे का? तो पण ब्रिजच आहे का?
त्याच्यामुळं ते पाण्याला ते कमी होते.
हा. नाही, आता नाही दिसत. होय. खेड मधला जगप्रसिद्ध वडापाव, बापू वडापाव असे हे म्हणलं.
जरासं.
कालपासून असंच पाऊस पडतो, असाच म्हणजे जेव्हापासून आम्ही आलोय तेव्हापासून सेम रुटीन आहे. एवढ्याच स्पीडने पाऊस पडतोय. सुंदर तिकडं पिवळ्या ताडपत्री खाली आहे. आणि काल आलो मंदिरातनं जाऊन आलो, येताना वडापाव घेऊन आलो, वडापाव खाल्ले. आता मम्मीने सकाळी लवकर उठून पुरणाची पोळी केली, पुरणाची पोळी खायची. आज रविवार आहे. निवांत झोपलो, खूप बरं वाटलं, निवांत झोपलो. आता 12 वाजता निघायचं आहे. पण पाऊस बघा सेम रुटीननं पडतोय, सेम ह्याच बघा. मग आता असा डिसिजन आहे की पप्पा आणि अंकिता या गाडीतनं येणार आहेत. मी सुंदरीवर आपला रेनकोट घालायचा, माउंट करायचा आणि निघायचं. सकाळ सकाळ पुरणाची पोळी
मी नाही, मम्मी बनवते.
सांगितलं मी.
ये इकडे धर.
या मांजरानं इथं पिल्लं घालतात, इथं पिल्लं
तुला हे ऑन करायला.
असली गोळ आणि तिथं ती दूध प्यायला लागले. बसलं, सगळीकडं गेअर्स पडले आहेत. इथं सडल बॅग आहे, इकडं हेल्मेट आहे, तिकडं सामान आहे, ह्याच्यावर टॅन बॅग आहे. सो आता आवरलं टॅन बॅग आणि सडल बॅग कारमध्ये टाकायच्या डिक्कीत. पप्पा बाहेर गेलेत जरा, पप्पा बाहेर गेलेत, त्यांचं काहीतरी काम आहे, मग ते करून आले की निघायचं. पाऊस जसाच्या तसाच आहे, काहीही फरक पडला नाही या पावसात. आता माझ्याकडं ते रॉयल एनफिल्डचं जॅकेट आत घालेल, म्हणजे रेन शटर, मग त्याच्यानंतर ते दुसरं शेल जेलचं, आणि त्याच्यानंतर पॅन्ट. आणि मॅडम कारमध्ये येणार. सो आता आपण निघलोय खेडमधून. पुढच्या कारमध्ये अंकित आहे आणि ही सोन्या मोन्या गोन्या इथली लोक आहेत. आता वाजलेत 12:30 आणि आता बहुतेक 5 वाजतील आपल्याला पुण्याला पोचायला, कारण पप्पांच्या गाडीच्या मागेच राहायचं आहे आपण. आणि पिरंगुटच्या तिथे पप्पा लेफ्टला जातील, आपण जायचंय आपल्या घरी. पिरंगुटपर्यंत पप्पा सोबतच आहेत. सो निघूया आता. रिलायन्सच्या तिथं एक रिलायन्सच्या पुढे एक आहे पेट्रोल पंप, तिथं पेट्रोल टाकूया पहिलं. ल्यूब मारलं ते बरं झालं गाडीला बाबा, ल्यूब मारून ठेवलेलं, नाहीतर असली परत वाजले असते खाळखुळ खाळखुळ खाळखुळ.
म्हणजे महाड इथपर्यंत जाईल. ओ बाई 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 बाई, कुठे चालली तू? महाड इथपर्यंत जाईल एवढं तर पेट्रोल आहे आता गाडीत. हे समोरचीच गाडी आहे बघा, नेक्सॉन. भेटूया हायवेलाच भेटूया. आता थांबलोय आपण पेट्रोल भरण्यासाठी. पेट्रोल एकदा चढलं सुंदरीत निघूया. 85. काल जो पाऊस झालाय बापरे, रेकॉर्ड बनवलंय रेकॉर्ड. एवढा जोराचा पाऊस, काळूबाईच्या नावानं सांग भलं.